नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक महत्त्वाची सूचना आहे आणि ह्या सूचना तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. आता आपण पुढे जाणार आहोत आणि ह्या महत्त्वाच्या सूचना आहेत याचं कारण तुम्हाला येत्या काही दिवसात लक्षात येईल. तर त्यामुळे ह्या सूचना कृपया पॉज करून अवश्य वाचा आणि त्यानुसार त्याचा जर अंमलात आणल्या तर आपल्याला इथून पुढे हे विश्लेषण चालू ठेवायला मदत होईल. आपण आता पुढे जाऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा टाइम फ्रेम ओपन केलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अरे हे तर नवीन रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन दिसत आहेत. आपण तर असं सांगितलं होतं की एप्रिल महिन्यामध्ये नवीन जेव्हा रिव्हर्सल आणि टार्गेट झोन असतील ते विश्लेषण आपण काही आता सर्वांसाठी करणार नाहीये. पण आणि ह्याचं कारण आहे की तुम्हाला मी जी काही लाईक आणि कमेंटची टार्गेट दिलेली होती ती काही पूर्ण झालेली नाही आहेत. पण आपल्याला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आणखीन दोन दिवसांनी म्हणजे चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपला जो यूट्यूब चॅनल आहे ShareMarket Marathi याला पाच वर्ष पूर्ण होत आहेत. तर त्यामुळे मी असं ठरवलंय की ह्या आठवडा तुम्ही तुमच्याकडून जरी लाईक आणि कमेंटचं टार्गेट पूर्ण नाही झालं तरी सुद्धा आपण रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन चालू ठेवणार आहे. पुढच्या आठवड्यापासून मग तुमच्यावर डिपेंड असेल ते चालू ठेवायचंय का नाही ठेवायचं. आता आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. आज जर तुम्ही बघितलं तर आज निफ्टी थोडंसं गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपन झाल्यानंतर खाली जायचा पण प्रयत्न झाला, त्यानंतर एक मोठा बाउन्स आला आणि आज पेड कोर्सच्या सदस्यांसाठी लाईव्ह सेशन होतं. तर त्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल जे जे पेड कोर्सचे सदस्य आहेत तर त्यानंतर परत पुढची कॅन्डल इथे ओपन झाली, आणखीन वर गेली. मात्र त्यावेळेलाच मी म्हटलं होतं की ज्या पद्धतीनं वर जाते आपल्याला इथे एक रेझिस्टन्स आहे आणि ह्या रेझिस्टन्सला आपल्याला कशा पद्धतीनं ट्रीट होतंय त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. तर इथे रेझिस्टन्सला ब्रेक करून वर गेली होती, लगेच खाली आली. पुढची कॅन्डल इथे ओपन झाली, आणखीन खाली गेली. खूप व्होलाटाईल मुवमेंट या दोन कॅन्डलमध्ये बघायला मिळाल्या. त्यानंतर एक बाउन्स आला, थोडंसं वर जातंय असं वाटलं आणि त्यानंतर तोपर्यंत काय झालं, आज थोडासा इंटरनेटला इश्यू असल्यामुळे आज लाईव्ह सेशन मी लवकर संपवलं होतं. तर त्यामुळे मी काय केलं की पेड कोर्सच्या सदस्यांना आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांना हे नवीन जे रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन तयार झालेत हे त्यांच्या त्यांच्या ग्रुपवर पाठवले. आणि तुम्ही बघू शकता की आपल्याला एकदा इथून खाली येऊन रिव्हर्स झाल्यानंतर मग हे रिव्हर्सल झोन तयार झालेले होते. त्यामुळे वर आपण बघू शकतो, खालच्या बाजूला जर इथे बघितलं तर तेवीस हजार दोनशे पंधरा हा रिव्हर्सल झोनचा वरचा वरची लेवल आहे आणि खाली बघितलं तर तेवीस हजार एकशे सत्तर, म्हणजे तेवीस हजार एकशे सत्तर आणि तेवीस हजार दोनशे पंधरा हा रिव्हर्सल झोन आहे. आपण आता रिव्हर्सल झोन ब्ल्यू कलरमध्ये दाखवतोय. आणि त्यानंतर काय झालं, किंमत इथे खाली आली, रिव्हर्स झाली, मी ते लेवल्स दिल्या. तुम्ही बघू शकता पहिलं टार्गेट जवळपास लगेचच आलं, बरोबर. पहिल्या टार्गेटला रेझिस्टन्स घेतला, त्यानंतर परत सेलिंग झालं, परत वर गेलं, परत त्याच लेवलला रेझिस्टन्स घेतला. आता ही लेवल कुठली होती तर तेवीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव ची लेवल होती आणि तुम्ही बघू शकता बरोबर त्याच लेवलला अनेक वेळेला रेझिस्टन्स घेतला गेलाय. म्हणजे आपल्या दिलेल्या लेवल ज्या आहेत ह्या किती तंतोतंत काम करतात हे तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर परत एकदा सेलिंग आलं, परत तेजी झाली, परत टार्गेट आलं, परत इथे डब्ल्यू पॅटर्न बनला आणि शेवटी मग जेव्हा ही लेवल ब्रेक झाली, शेवटी शेवटी दुसरं टार्गेट सुद्धा आज अचीव झालं. जनरली काय असतं, दुसरं टार्गेट अचीव व्हायला माझ्या लेखी फार महत्त्व असतं. बऱ्याच वेळेला काय होतं, पहिलं टार्गेट अचीव होतं आणि मग रिव्हर्सल येतं. पण जर दुसरं टार्गेट अचीव झालं आणि त्याच्या वर जायला लागलं तर मग थोडीशी शक-, शक्यता जास्त काय असते की आणखीन तेजी होऊ शकते, अशी शक्यता असते. तर त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला आता पुढची दोन टार्गेट जी राहिलेली आहेत ती येत आहेत का, ह्या दुसऱ्या टार्गेटच्या वर जर टिकलं तर मग उरलेली दोन टार्गेट येण्याची शक्यता सुद्धा जास्त आहे. म्हणजे वर समजा तेवीस हजार तीनशे चाळीसच्या वर टिकलं तर मग वर जात असताना तेवीस हजार तीनशे त्र्याऐंशीच्या आसपास पहिलं टार्गेट आहे आणि तेवीस हजार चारशे सदतीसच्या आसपास दुसरं टार्गेट आहे. जर ह्याच्या वर टिकलं तर आपल्याला तेजी होईल. जर उद्या गॅप डाऊन ओपन झालं आणि खालीच जायला लागलं तर मात्र काय होईल, दोनच टार्गेट आली आहेत. <clears throat> तुम्हाला आता आपलं विश्लेषण लक्षात राहिलं असेल की दुसऱ्या लेवलपासून जर रिव्हर्सल आलं तर काय होतं, मग ते रिव्हर्सल कंटिन्यू होण्याची शक्यता असते. त्यामुळे आता ह्या लेवलच्या वर जर नाही टिकलं आणि इथून जर खाली यायला लागलं तर मग परत खाली जाण्याची शक्यता आहे. आज जर तुम्ही बघितलं तर बातम्या काय होत्या की अमेरिका जे भारतावर टॅक्स लावणार आहे, रेसिप्रोकल टॅक्स असं त्याला आपण म्हणतोय की म्हणजे जितका भारत लावतो तेवढाच अमेरिका आपल्यावर टॅक्स लावणार आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे शेअर मार्केटमध्ये मंदी येईल, अशा अनेक प्रकारच्या बातम्या आपल्याला आज दिवसभर, काल परवा, आणि त्याची तारीख आज आहे, आज रात्री ते टॅक्सेस वगैरे काय आहेत ते फायनल होणार आहेत. तर त्याच्यामुळे त्या ज्या काही घोषणा होत आहेत ते बघण्यासाठी मार्केट आपल्याला खाली जाईल असं वाटत होतं, पण ते काही जरी असलं तर ज्या पद्धतीनं आपण रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन कॅल्क्युलेट करतो, आपल्याला न्यूजची काही घेणं देणं नसतं. आपल्याला ज्या पद्धतीनं ते झोन येतात टार्गेट त्यानुसार येतात, असं मागच्या दोन महिन्यामध्ये आपल्याला कंटिन्युअस लक्षात आलेलं आहे. तर त्यामुळे मार्केटमध्ये सगळ्यांची अपेक्षा अशी होती की मार्केट आणखीन खाली जाईल, पण प्रत्यक्षात त्याच्या विरुद्धच झालं आणि आपल्याला जे काही टार्गेट होती ती अचीव झाली आहेत. उरलेली दोन टार्गेटच्या बद्दल सांगितलंय. आता हे विश्लेषण लक्षात ठेवा की ह्याच्या वर टिकलं चांगलं तरच आपल्याला मग तिसरं टार्गेट आणि चौथ्या टार्गेटचा विचार करावा लागेल. उद्या जर गॅप डाऊन ओपन झालं, आज अमेरिकेनं काही भयानक गोष्टी केल्या तर मात्र उद्या गॅप डाऊन ओपन होऊन खाली जाऊ शकतं. बरोबर बरोबर परफेक्ट लेवलला क्लोजिंग आलेलं निफ्टीमध्ये दिसतंय. आता आपण येऊया निफ्टीच्या डेली टाइम फ्रेमवरच्या चार्टमध्ये. निफ्टीमध्ये जसं काल सांगितलं होतं की आपल्याला रिव्हर्सल झोनमध्ये आलाय, दुसरं टार्गेट येणं अपेक्षित होतं, काल आलं. आज बघा, आज इनसाइड कॅन्डल बनलेली. आता इनसाइड कॅन्डलचं वैशिष्ट्य काय असतं, जर वरची बाजूचा हाय ब्रेक झाला तर एक मोठी तेजी होऊ शकते, जर खालच्या बाजूचा लो ब्रेक झाला तर खाल-, खाली एक मोठी मंदी होऊ शकते. तर आता आपल्याला ह्या लेवल्सला कशा प्रकारे रिस्पेक्ट होतोय, कोणत्या बाजूनं ब्रेकआउट येतोय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. ज्या बाजूनं ब्रेकआउट येईल त्या बाजूनं एक मोठी मुवमेंट होऊ शकते आणि खरोखरच इथनं वर जायला लागलं, इथनंही वर गेलं तर आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळेल, कारण पहिलं रिव्हर्सलची लेवल आपली हिट झालेली आहे. त्यामुळे वरच्या बाजूला ब्रेकआउट येऊन वर जाण्याची शक्यताच आपल्याला जास्त वाटते. अर्थात उद्या ओपन मार्केट ओपन झाल्यावर आपल्याला ठरवावं लागेल. उद्या सेशन जे असणार आहे ते सर्वांसाठी असणार आहे, त्यामुळे उद्याच्या दिवसभरात आपल्याला उद्या सकाळी सर्वांसाठी सेशन असेल. आपण सर्वजण त्याच्यामध्ये पेड कोर्सच्या सदस्यांबरोबर तुम्ही सुद्धा सर्वजण सामील होऊ शकता. तर हे झालं आपल्याला कशा प्रकारे रिव्हर्सल झोन दिसतायत आणि कशा प्रकारे टार्गेट झोन दिसतायत जे आपण शॉर्ट टर्म ड्युरेशनसाठी घेतलेले आहेत. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टी चेक करूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टीमध्ये रिव्हर्सल झोनला तीन लेवल होत्या, निफ्टीमध्ये दोन लेवल होत्या, इथे तीन लेवल आल्या. आता हे प्रत्येक इंडेक्सनुसार वेगवेगळ्या असतात गोष्टी, तर त्याच्या डिटेलमध्ये जाऊया नको. तुम्ही बघू शकता की ह्या लेवलच्या वर गेलं, खाली आलं, ह्या आसपास रिव्हर्सल घेतलं, पहिलं टार्गेट तर लगेचच आलं, बरोबर. त्यानंतर आपण सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही जर बघितलं तर पुन्हा खाली आलं होतं, रिव्हर्सल झोनला टच करून परत टार्गेट आलं, परत खाली आलं, बरोबर आपल्या रिव्हर्सल झोनला दिल्यानंतर सुद्धा ह्या लेवल दिल्यानंतर बरोबर दोन वेळा ह्या ठिकाणीच सपोर्ट घेतला गेलाय बघा. आणि त्यानंतर मग दुसरं टार्गेट, पहिलं टार्गेट आलं, मग इथून वर गेल्यावर दुसऱ्या टार्गेट म्हणजे हे जे पहिलं टार्गेट होतं त्याचा सपोर्ट घेतला गेला आणि मग दुसरं टार्गेट सुद्धा क्लोज होता होता आलेलं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये दोन दोन टार्गेट आली आहेत. अं, आपल्याला आणखीन इथे बघितलं तर निफ्टीमध्ये तीनच टार्गेट आहेत, त्यामुळे निफ्टीचं टार्गेट आपल्याला जास्तीत जास्त हेच दिसतंय. अं, ब-, ह्याच्यामध्ये बँक निफ्टीमध्ये, निफ्टीमध्ये चार टार्गेट आहेत, तर ती गोष्ट लक्षात ठेवा. आणि उद्या लाईव्ह सेशनमध्ये सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सदस्यांनी हजर राहा, म्हणजे लाईव्ह मार्केटमधली जी मजा आहे, आज बघा लाईव्ह मार्केटमध्ये पेड कोर्सच्या सदस्यांना ही संधी होती, त्यांना तेजी करता आली आणि अनेकांनी मला स्क्रीनशॉट पाठवलेत की सर तुमच्या विश्लेषणाचा आम्ही फायदा करून घेतला आणि आम्हाला खूप चांगलं प्रॉफिट झालं.
तर हे झालं आज निफ्टी आणि बँक निफ्टीचं. बँक निफ्टीचं आपण आता डेली टाइम फ्रेममध्ये चेक करूया की बँक निफ्टी आपल्याला कशा पद्धतीनं दिसतंय. तर इथे जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की इथे आपल्याला काय झालंय, एकदा खाली गेलं, एकदा वर गेलं, खाली आलं, या लेवलला सपोर्ट घेतला होता, हा रिव्हर्सल झोन आहे, रिव्हर्स झालं, परत खाली गेलं, परत रिव्हर्स होऊन वर येतंय. तर आपल्याला आता थोडी वाट बघायची आहे की जर खरोखरच इथनं तेजी व्हायला लागली तर मग आणखीन तेजी होऊ शकते, नाहीतर काय होईल, थोडंसं आणखीन वर जाईल, पुन्हा एकदा खाली येऊ शकतं. तर त्यामुळे अजून रिव्हर्सल झोनचं जोपर्यंत दुसरं टार्गेट टच होत नाही ना तोपर्यंत आपल्याला थोडंसं धाकधूक राहू शकते, ही गोष्ट लक्षात ठेवा. अर्थात उद्या ओपनिंग नंतर मी तुम्हाला जास्त डिटेल ह्याच्यामध्ये सांगू शकेन. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. सेन्सेक्सचं विश्लेषण बघूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा आपण ह्या लेवल काढून दिल्या, मात्र सेन्सेक्समध्ये काय झालं की बराच काळ इथे साईडवेज झालं आणि त्यामुळे आपल्याला पहिलं टार्गेट आलंच नाही. तिकडे निफ्टी बँक निफ्टीमध्ये पहिलं टार्गेट केव्हाच आलं होतं, पण सेन्सेक्सनं अगदी शेवटच्या क्षणी वर जाऊन आपल्याला हे टार्गेट दिलं. म्हणजे असं व्हायला नको की सेन्सेक्समध्ये एकही टार्गेट आलं नाही, तर सेन्सेक्सचं सुद्धा पहिलं टार्गेट आज आपल्याला आलेलं बघायला मिळतंय. येणाऱ्या काळात जर समजा हे आता तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा उद्या लाईव्ह मार्केटमध्ये तुम्ही टेस्ट करू शकता या लेवल्स. उद्या जर ह्याच्या वर टिकलं, दुसऱ्या लेवलच्या वर टिकलं तर मग शक्यता आहे की तिसरं टार्गेट पण येईल, चौथं टार्गेट पण येईल, म्हणजे आणखीन वर जाईल, परत जरी खाली आलं तरी वर जाईल अशी शक्यता आहे. मात्र जर ह्या लेवलच्या वर टिकलं नाही, इथूनच यू टर्न आला तर मग सेलिंग आणखीन कंटिन्यू होऊ शकतं. तर हे महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ह्या दुसऱ्या टार्गेटला फार महत्त्व आहे, बरोबर. शहात्तर हजार सातशे अडुसष्ट अशी ती संख्या आहे ज्याला फार महत्त्व आहे. तर हे झालं आपल्याला सर्व इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत. इंडेक्सच्या विश्लेषणानंतर स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे, मात्र त्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. तुम्हाला जर तुम्ही नवीन सदस्य असाल, तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या यूट्यूब सॉरी व्हॉट्सअप किंवा टेलिग्राममध्ये हे व्हायचं असेल, जॉईन व्हायचं असेल तर ह्या सर्व ग्रुपच्या ज्या लिंक्स आहेत ह्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गेलात की तुम्हाला सर्व लिंक मिळू शकतात. त्यानंतर जर तुम्हाला FreeCourse आपल्याला शेअर मार्केट Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse. फ्री कोर्समध्ये आपल्याला आत्ता जे विश्लेषण तुम्ही ऐकताय हे फ्री कोर्सचा पार्ट आहे. याच्याबरोबर तीन आणखीन डेडिकेटेड कोर्सेस आहेत. कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जाणार नाही, इतकं डिटेलमध्ये त्या कोर्सेसमध्ये शिकवलेलं आहे. तुम्हाला जर ते करायचे असेल तर फक्त एकच काम करायचं, FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवून द्या. <clears throat> म्हणजे तुम्ही काय करू शकता की, अ, ह्या कोर्सला, अ, हे कोर्सेस तुम्हाला त्याच्या लिंक मी तुम्हाला पाठवून देईन. ही झाली पहिली लेवल. दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप. प्रीमियम ग्रुप थोडे दिवसांसाठीच आता उपलब्ध आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला काय होईल, एक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये Upstoxचं रेफरल लिंक दिलेले आहे, त्याच्या साहाय्यानं जर अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळणार आहे. आता लाईफ टाईम फ्री मेंबरशिप फक्त ह्या आठवड्यापुरती असणार आहे. इथून पुढे ही स्कीम बंद होणार आहे आणि तुम्हाला आता त्याच्यासाठी पैसे मोजावे लागणार आहेत. जे जे ह्या आठवड्यामध्ये अकाउंट ओपन करतील त्यांना फक्त ही लाईफ टाईम फ्री सर्व्हिस मिळू शकेल. अदरवाईज प्रीमियम ग्रुपसाठी पुढच्या आठवड्यापासून आपण चार्जेस लावणार आहे. तर हे झालं पहिली लेवल. पहिली आणि दुसरी दोन्ही लेवल फ्री आहेत सध्या, तुम्ही त्याचा फायदा करून घेऊ शकता. प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. ह्या नंबरवर केवळ आणि केवळ व्हॉट्सअप मेसेजद्वारेच संपर्क करा. कॉल करण्याचा, व्हॉट्सअप कॉल करण्याचा, व्हिडिओ कॉल करण्याचा प्रयत्न करू नका, तिथे ते कॉल स्वीकारले जात नाहीत. हे झाले दोन लेवल. तिसरी लेवल जी आहे ती आहे पेड कोर्सची आणि आपल्याला आता पेड कोर्सची ॲडमिशन जी आहे ती चालू झालेली आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस बॅचसाठीची ॲडमिशन आता चालू झालेली आहे. तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल, माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज करा या नंबरवर. एक लक्षात घ्या, पेड कोर्सची फी एवढी कमी आहे की जर तुम्ही पेड कोर्सला ॲडमिशन घेतलीत पंधरा किंवा वीस तारखेच्या आसपास ते चालू होईल, पण त्याच्यापूर्वीच तुमची फी रिकवर होऊ शकते. याचं कारण असं आहे की आपण जे काही रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन देतो, तीन ते चार टार्गेटमध्ये आपल्याला संपूर्ण कोर्सची फी वसूल होऊन जाईल आणि आपल्याला इथून पुढे विश्लेषण जे आहे ते कायम मिळत राहील. तर त्याच्यामुळे पेड कोर्सची फी अत्यंत कमी ठेवलेली आहे. तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही या पेड कोर्सला व्हॉट्सअप मेसेज पाठवा, असा पेड कोर्स असा या नंबरवर तुम्हाला सर्व माहिती तिथे सांगितली जाईल. तर हे झालं काही महत्त्वाच्या सूचना. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर जातोय आणि चार्टवर आपण जे ह्या आठवड्यासाठी स्टॉकची चर्चा करतोय तर ते स्टॉक मी तुम्हाला एक एक दाखवायला सुरुवात करतो. पहिला स्टॉक आहे I C I C I Prudential Life Insurance Company. हा झोन जो आहे ना हा रिव्हर्सल झोन आहे म्हणून सांगितलं होतं आणि ह्या झोनच्या बाहेर गेल्यानंतर ह्याच्या वर ज्यावेळेला एक कॅन्डल क्लोज होईल ग्रीन कलरची आणि त्याचा हाय जेव्हा नेक्स्ट कॅन्डल ब्रेक करेल त्यानंतर एक मोठी तेजी आपल्याला होऊ शकते असं दिसतंय. पण अजून ह्या लेवलच्या वर ब्रेकआउट येत नाहीये. कदाचित काय होईल, आणखीन खाली सुद्धा किंमत जाऊ शकते, कारण रिव्हर्सल झोन ह्या लेवलपर्यंत आहे. पाचशे पन्नास ही खालच्या बाजूची लेवल आहे, वरच्या बाजूची लेवल पाचशे सत्तर आहे. म्हणजे ह्या वीस पॉईंटमध्ये आपल्याला रिव्हर्स होऊ शकतं. कदाचित आहे इथनं रिव्हर्स होईल, कदाचित थोडं आणखीन खाली येऊन होईल, कदाचित ह्या लेवलला येऊन होईल.
किंवा कदाचित ह्या लेवलच्या खाली जाऊन रिव्हर्सल होईल. कुठूनही रिव्हर्सल होऊ शकतं. जेव्हा रिव्हर्सल होईल त्यावेळेला आपल्याला वर जाताना खूप चांगलं टार्गेट बघायला मिळू शकतं. ह्या लेवलपर्यंत जाण्याची शक्यता नक्कीच वाढते. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे जोपर्यंत रिव्हर्सल येत नाही आपल्याला शांत बसून राहायचं आहे. ओके, तर हे झालं I C I C I Prudential Life Insurance कंपनीविषयी. पुढचा आपला स्टॉक आहे विप्रो. विप्रोमध्ये सुद्धा आपल्याला पहिलं टार्गेट आलेलं आहे. टार्गेट खालच्या बाजूला आहेत. पहिलं टार्गेट आलेलं आहे दोन दिवसापूर्वी. आता आपल्याला चेक करायचं आहे की दुसरं टार्गेट जे आहे दोनशे पंचावन्नच्या आसपास हे आपल्याला येणाऱ्या काळात येतंय का. दुसरं टार्गेट आणि तिसरं टार्गेट येणं बाकी आहे. दुसरं टार्गेट दोनशे पंचावन्नच्या आसपास आहे, तिसरं टार्गेट दोनशे पंचेचाळीसच्या आसपास आहे. तर येणाऱ्या काळात ते येतं का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर हे झालं विप्रोविषयी. त्यानंतर झील विषयी बघूया. झील आपल्याला खूप, अ, दमवतोय. म्हणजे आपल्याला इथे रिव्हर्सल झोनमध्ये जातो, रिव्हर्सल येतं, परत रिव्हर्सल झोनमध्ये जातो, परत रिव्हर्सल येतं, परत रिव्हर्सल झोनमध्ये जातोय. आता जोपर्यंत तो खरोखरच खाली येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये काही मोठं, अ, टार्गेटचा विचार करता येणार नाही. ॲक्च्युली शंभर रुपयाच्या खाली पंच्याऐंशी रुपयाचं टार्गेट होतं, मात्र ते खूप मोठं असल्यामुळे आपण छोटी छोटी टार्गेट तयार केली आहेत. पंच्याण्णवचं पहिलं केलंय, नव्वदचं दुसरं केलंय आणि पंच्याऐंशीचं तिसरं केलंय. ॲक्च्युली पंच्याऐंशी हेच पहिलं टार्गेट आहे, मात्र त्याच्यासाठी तो खाली अजूनही येत नाहीये. येईल त्यानंतर आपल्याला ते टार्गेट येताना आपण बघू शकतो. आता आपण शेवटच्या स्टॉक विषयी बघूया. शेवटचा स्टॉक आहे सिप्ला. सिप्लामध्ये काय झालंय बघा, पहिलं टार्गेट आलेलं आहे खालच्या बाजूचं आणि दोन्ही दिवस काय होतंय, टार्गेटच्या खाली जातंय, परत बाउन्स येतोय, खाली जातंय, परत बाउन्स येतोय. आता आपल्याला बघायचं आहे की परत खरोखरच खाली जातं का आणि दुसरं टार्गेट येतं का. जर दुसरं टार्गेट आलं ना तर मला जास्त आनंद होतो. पहिलं टार्गेट तर काय येण्याची शक्यता नव्वद टक्के असते, त्यामुळे ते येतच. पण दुसरं टार्गेट येतंय का हे बघणं फार इंटरेस्टिंग असतं, कारण दुसरं टार्गेट आलं आणि दुसऱ्याच्या खाली टिकलं तर मग तिसरं टार्गेट सुद्धा येऊ शकतं आणि असं झालं तर मग काय होईल, छोटासा बाउन्स जरी आला तरी आणखीन सेलिंग होताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं इंडेक्स सोबतच केलेलं स्टॉकचं विश्लेषण. आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.